स्पॉटवर येणं तुम्हाला बंधनकारक आहे का नाहीये?
आहे ना.
माझी तक्रार बंद झाली, बंद झाल्यामुळे मी तुम्हाला रिओपन केलं केलं बोललो.
सर, मला माहित नव्हतं, यांनी सरांनी केलं क्लोज, क्लोज झाले
काय माहित नव्हतं तुम्हाला?
ती तक्रार बंद झाली ना, ती त्यांना माहित नव्हती, म्हणून थोडं
मला, क्लोज झाले मला माहित नव्हतं.
हा कॉर्डिनेशनचं काम तुमचं आहे, आमचं नाहीये.
मिसअंडरस्टँडिंग झाली सर.
आणि ज्यावेळेस आम्ही तुमच्याशी बोलतोय, काहीतरी एक जबाबदारीने आम्ही तुम्हाला एखादी गोष्ट सांगतोय, त्यावर तुम्ही आम्हाला रिप्लाय काय देता? टेबलला या. आता तुम्ही दोघं जण, गिरी आणि कटारे, तुम्ही मला सांगा टेबलला तुम्ही आम्हाला बोलवण्याचं कारण काय? असे किती लोकांना तुम्ही टेबलला बोलून त्यांच्याकडनं तक्रार संपवण्यासाठी किंवा ते निवारण करण्यासाठी पैसे घेतले?
नमस्कार, महाराष्ट्र माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नाशिक रोड महानगरपालिकेमध्ये आलेलो आहोत. ॲडव्होकेट मिलिंद मोरे यांनी गेल्या चार दिवसापूर्वी गार्डन उद्यान विभागाची एक तक्रार केली होती आणि त्या संदर्भामध्ये आज ते महानगरपालिकेत स्वतः आलेले आहेत. दोन कर्मचाऱ्यांनी त्यांची शारीरिक भाषा केली होती, याचाच जाब विचारण्यासाठी आज ते विभागीय अधिकारी घुगे यांना भेटले आणि त्यांच्या अं, समोर ते दोन कर्मचाऱ्यांना बोलावून काय प्रकार घडलाय काय नाही आपण त्यांनाच विचारूयात. सर नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी ॲडव्होकेट मिलिंद मोरे, जिल्हा समन्वयक, युवा सेना नाशिक.
सर, काय विषय होता आजचा?
नाशिक रोड अ, पंचक आणि जेल रोड या प्रभागातील जे उद्याने आहेत त्या उद्यानांची जी दुरवस्था झालेली आहे, तर त्या संदर्भात मी एक तक्रारी अर्ज एन एम सी ॲपवर केलेला होता. त्या तक्रारी अर्जाच्या अनुषंगाने माझी तक्रार बंद करण्यात आली मला न सांगता. त्या तक्रारीला घेऊन मी रिओपन केल्यावर काही कर्मचारी जे आहे उद्यान विभागातील त्यांनी खूप अरेरावीच्या भाषेने माझ्या तक्रारीला कुठल्याही प्रकारे दखल घेणार नाही असे मला उत्तर दिले. त्यामुळं आज आम्ही आज रोजी घुगे साहेबांची, विभागीय अधिकारी घुगे साहेबांची भेट घेऊन आमचे युवा सेनाचे जिल्हा प्रमुख रुपेश पालकर जे आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व युवा सैनिक सदर कर्मचाऱ्यांविरुद्ध एक तक्रारी निवेदन, त्याचप्रमाणे ठेकेदार जे आहेत जे मक्तेदारींनी त्यांचं काम चालवत आहेत, जे उद्यानांकडे बिलकुल दुर्लक्षित करत आहेत, या संदर्भात आम्ही एक लेखी निवेदन वजा तक्रार ही घुगे साहेबांकडे दिलेली आहे.
आ, घुगे साहेबांनी ज्यावेळेस त्या कर्मचाऱ्यांनी तुमच्या समोर बोलवलं त्यावेळेस त्यांनी तुमची काही माफी वगैरे मागितली का? त्यांचे त्यांनी चूक मान्य केली आहे का?
घुगे साहेबांनी जे दोन कर्मचारी होते, रमेश गिरी आणि विश्वास कटारे म्हणून, या दोघांनाही आमच्या समक्ष बोलवण्यात आलं आणि बोलवून त्या लोकांनी तोंडी स्वरूपात आमच्याकडं माफी मागितली. परंतु घुगे साहेबांनी आम्हाला त्यांच्या विरुद्ध जे काय ते शासकीय पद्धतीने कारवाई करणार आहे याचे आश्वासन आम्हाला दिलेले.
जय महाराष्ट्र. मी रुपेश पालकर, युवा सेना जिल्हा प्रमुख. आज अ, युवा सेनेच्या वतीने नाशिक विभागात आमचे पदाधिकारी मोरे साहेब आणि जिल्हा समन्वयक यांनी काही दिवसापूर्वी एक ऑनलाईन तक्रार दाखल केली होती.
तर त्या तक्रारीनुसार त्यांना जे काही अधिकाऱ्यांकडून आरेरावीची भाषा करण्यात आली, त्या भाषेनुसार मी जेव्हा ती रेकॉर्डिंग ऐकली तर मग आम्ही सगळे युवा सेनेचे जेवढे नाशिक रोड विभागातील पदाधिकारी सर्वांनी आज घुगे साहेबांच्या भेटीसाठी आम्ही आज इथं आलो आहे. घुगे साहेबांची भेट झाली आणि जे कोणी तक्रारदार होते, जे कोणी आरेरावीची भाषा केली त्यांना समोर उभा राहून त्यांना चाप युवा सेनेच्या वतीने आम्ही विचारला आहे. तसंच बघायला गेलं तर आज जे काही नाशिक जिल्ह्यात आणि नाशिक रोड विभागात जे काही ठेकेदार आहे या गार्डन परिसरात, त्यांची जर खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर ठेकेदार काही साफसुथरे काही गार्डन ठेवत नाही. या गार्डनकडं बघितलं तर कोणत्या घरातील कोणते व्यक्ती तिथं बसायला सुद्धा जात नाही, अशी अवस्था दुरावस्था झाली. याच अनुषंगाने आमचे मोरे सरांनी त्यांना एक तक्रार दिली आणि जे काही ठेकेदार आहे या ठेकेदारांना त्यांची बिलं वेळोवेळी पास होतात. आज खऱ्या अर्थाने आम्हाला एक नवीन एक वेगळंच ऐकायला आलं की जे काही ग्राउंड लेवलला जे अधिक कर्मचारी काम करतात हे गार्डन विरोधात जे काही विषय सांगतात हे पूर्णपणे ठेकेदारापर्यंत विकसित आणि अविकसित गार्डनची साफसफाई होत नाही तरी त्यांना बिलं कशी पास होतात हे आज आम्हाला घुगे साहेबांसमोर आम्ही आज मांडले. येणाऱ्या आठ दिवसात घुगे साहेब त्यांना नोटीस काढून त्यांची काय गार्डनची अवस्था आहे ते दाखवून जर त्यांनी ती अवस्था व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केला तर ठीक आहे, नाही तर युवा सेना पूर्ण त्या गार्डनवर जाऊन या नगरपालिकेत परत येऊन आंदोलनाची एक भूमिका इशारा असा आम्ही युवा सेनेच्या वतीने दिला आहे.
अच्छा, म्हणजे तुमच्याकडून तुम्ही आंदोलनाचा इशारा दिलेला आहे.
क्रमांक सतरामध्ये जी काही उद्यानं आहेत ह्या उद्यानांची जी दुरावस्था झालेली आहे, प्रभाग क्रमांक सतराच नव्हे तर जेल रोड, नाशिक रोड या पूर्ण विभागामध्ये जेवढे काही विकसित आणि अविकसित उद्यानं आहेत या सर्वांची दुरावस्था आहे. तर या संदर्भात जे आमचे ॲडव्होकेट मिलिंद मोरे यांनी जी तक्रार दिली होती तोच अनुभव या पूर्ण परिसरामध्ये सर्व उद्यानांसंदर्भात आहे. या संदर्भामध्ये आम्ही त्यांना एक निवेदन दिलेलं आहे, त्याच्यामध्ये आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे की या सर्व प्रकरणामध्ये जे महापालिकेच्या उद्यान विभागाचे जे ठेकेदार आहेत आणि जे अधिकारी आहेत यांच्या संदर्भामध्ये खालनं जे काही ग्राउंड लेवलचे कर्मचारी आहेत आम्ही त्यांच्या आता त्यांनी आम्हाला रजिस्टर दाखवले, त्याच्यामध्ये त्यांच्या तक्रारी आहेत कंत्राटदारासंदर्भामध्ये, परंतु त्या तक्रारी असून देखील या कंत्राटदारांचे दर महिन्याला रेग्युलरली बिलं निघतात, परंतु कामं कुठलीही होत नाही. याचा परिणाम असा आहे की ह्या विभागामध्ये कुठलंही गार्डन हे सामान्य नागरिकाला, कुठल्या लहान मुलांना जाऊन खेळण्यासाठी किंवा बसण्यासाठी तशा स्वरूपाचं राहिलेलं नाही आहे. तर या संदर्भात तुम्ही जर कुठलेही ठोस पावलं उचलले नाही तर युवा सेनेच्या मार्फत पुढच्या वेळेस पूर्ण जिल्ह्याच्या वतीने मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत.
श्रीकांत मगर, युवा सेना उपजिल्हा प्रमुख. आज महापालिकेने येण्याचं कारण असं की आता आपण बघितलं असेल की पावसाळ्याचे दिवस चालू झाले, काही ठिकाणी जे धोकादायक झाडं आहे, काही ठिकाणी जे खड्डे पडले आणि पावसाच्या अभावी त्या खड्डे करा वाहतूक करताना दिसत नाही, त्याच्यामुळे भरपूर भरपूर ॲक्सिडेंटचे प्रमाण वाढलेले आहे. तर आज विभागीय अधिकाऱ्यांना आम्ही सर्व युवा सेनेची टीम भेटून नाशिक आणि जेल रोड त्यांना एक लक्षात करून दिलं की साहेब या ठिकाणी धोकादायक झाडं आहे या ठिकाणी काही खड्ड्याचे प्रमाण आहे, त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात तुम्ही उपाययोजना करावी, जेणेकरून भविष्यात डागडुजी झाली पाहिजे, जेणेकरून भविष्यात कोणाचा जीव जाता कामा नये.
डागडुजी झाली पाहिजे.
आणि महापालिकेचे कर्मचारी काही स्थानिक नागरिकांचं काही ऐकत नाही, त्यासाठी आम्ही असताना भेटून प्रत्येक विभागावाईज जो अधिकारी आहे त्याचा नंबर वगैरे घेऊन की कोणाला वार्डामध्ये किंवा कोणाला नागरिकांना काही समस्या आली तर आपण आमच्या युवा सेनेशी संपर्क करावा, आम्ही त्या समस्येचे तुमचं निराकरण करून देऊ.
ॲडव्होकेट मिलिंद मोरे यांनी गार्डन विभागासंदर्भात जी तक्रार आपल्याकडे दिलेली होती की दोन कर्मचाऱ्यांनी आपल्या त्यांच्याशी अरेरावीची भाषा केली होती आणि आज त्या अनुषंगाने तुमच्याकडे आले, तुम्हाला लेखी तक्रार दिली, त्या संदर्भात आपण काय सांगाल, आपण यांच्यावर काय कारवाई करणार आहात?
त्यांचं जे ब- जी तक्रार होती मोरे साहेबांची, त्या संदर्भात संबंधित व्यक्तींना नोटिसा देण्यात येऊन त्यांना समज देण्यात येणार आहे कडक शब्दामध्ये का यापुढे कुठल्याही पदाधिकाऱ्याशी किंवा नागरिकाशी बोलताना व्यवस्थितच बोललं पाहिजे, त्यांची तक्रार समजून घेतली पाहिजे आणि तक्रारीचं निवारण हे पूर्णपणे शंभर टक्के केलंच पाहिजे, हे समज देऊन त्यांना आज नोटीस देण्यात येईल.
नोटीस देणार आहात. बरं, आज असाही विषय समोर येत आहे की आपल्या नाशिक रोड विभागातील बरेचसे गार्डन हे दुर्लक्षित झालेले आहेत. म्हणजे तुमच्या उद्यान विभागाच्या लोकांनाच माहीत नाही आहे की आपल्याकडे उद्यानं किती आहेत, किती तिकडे मेंटेनन्स कोण करतं, त्याचं रिपोर्टिंग, ग्राउंड रिपोर्टिंग कोण करतं, हा बराचसा मोठा सावळा गोंधळ समोर आलेला आहे. त्या संदर्भात आपण आता विभागीय अधिकारी म्हणून आपण काय कारवाई करणार आहात?
जे वरपे साहेब आहे उद्यान निरीक्षक यांच्याशी चर्चा करून त्यांच्याकडनं पूर्ण लेखाजोखा मी मागून घेणार आहे आणि तसा अहवाल मोरे साहेबांना पण सादर करणार आहे.
महानगरपालिकेच्या आयुक्तांना आपण या संदर्भामध्ये यांच्या या चुका कळवणार आहात काय?
कळवणार. हो, नक्कीच नक्कीच, त्याचा रिपोर्टिंग वरती वरिष्ठांना कळवणार.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी कॅमेरामॅन स्वप्नील गायकवाडसह मी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक रोड.